देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शारीरिक व मानसिक विकासासाठी खेळांची गरज, प्राचार्य वाजे. मराठा विद्याप्रसार समाज संस्थेच्या जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात ऑलिंपिक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य तथा पर्यवेक्षक रामदास वाजे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रभारी प्राचार्य रामदास वाजे यांनी ऑलिम्पिक स्पर्धा कधी व कुठे सुरू झाल्या याविषयी सविस्तर माहिती दिली. जगभरातील विविध खेळांना प्रोत्साहन देण्यासाठी खेळांच्या स्पर्धा जगामधील एका शहरात भरवल्या जातात व त्यामध्ये जगभरातील अनेक खेळाडू सहभागी होऊन देशाचे नाव उज्ज्वल करतात. शारीरिक व मानसिक विकासासाठी खेळांची गरज आहे, म्हणून विद्यार्थ्यांनी खेळांच्या स्पर्धेत सहभाग घ्यावा असे आवाहन वाजे यांनी केले. क्रीडा शिक्षक शिवाजी गुरुळे यांनी ऑलिम्पिक स्पर्धांबद्दल सविस्तर माहिती दिली. प्राचार्य वाजे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून विद्यार्थ्यांच्या धावण्याच्या स्पर्धाचे उद्घाटन करण्यात आले व सर्व वयोगटातील विद्यार्थ्यांनी या धावण्याच्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. सूत्रसंचालन पी आर करपे यांनी केले तर आभार सोमनाथ गिरी यांनी मानले. ऑलिम्पिक डे यशस्वी करण्यासाठी सोमनाथ पगार, शिवनाथ हुजरे, सोमनाथ बोडके, भारती निखाडे, अलका काळोगे, डी ए रबडे, सीमा गोसावी, रामदास वारुंगशे, सुदाम वारुंगशे, वरिष्ठ लिपिक राणी शिंदे, रोहिणी भगत आदींसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.